नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील श्री योगेश्वरी देवी दसरा महोत्सव सुरू असून हा दसरा महोत्सव 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान होत आहे. या दसरा महोत्सवात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात कीर्तन, प्रवचन, भजन, गायन, शारदोत्सव कार्यक्रम घेण्यात येत आहेत. तसेच या कार्यक्रमात अतिशय सुंदर असे सादरीकरण होत आहेत.
चालविले जाते ज्याने जनाईचे, चालविले जाते ज्याने जनाईचे, तोच फिरवितो जाते ब्रह्मांडाचे, तोच फिरवितो जाते ब्रह्मांडाचे, त्याच्या विन कोण अंतरी बाहेरी, त्याच्या विन कोण अंतरी बाहेरी. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, आम्ही विठ्ठलाचे
कौन है बंदे जिन नहीं जैन आयो, ये तन है माटी का बंदे, माटी में मिल जाए, तोरा सुख दुख में आयो का, सुख दुख में आयो का, तोरा सुख दुख में आयो का. सुंदर है हरिनाम, सुंदर है हरिनाम, तोरा सुख दुख में आयो.
काम तोरा सुख दुख में आयो काम.
योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने दरवर्षी स्थानिक कलावंतांना संधी दिली जाते आणि त्या संधीचं सोनंही स्थानिक कलावंत करत असतात. अतिशय सुंदर असं सादरीकरण स्थानिक कलावंत करताना दिसून येत आहेत.
पीर
योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने विशेष कार्यक्रमही आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये हरिभक्त पारायण रामायणाचार्य श्री रामरावजी ढोक महाराज यांची रामकथा होत आहे. या रामकथेला भाविक भक्तांचा मोठा प्रतिसाद मिळत असून दररोज अतिशय सुंदर अशी कथा होत आहे.
हनुमानजी पलंगाजवळ, गदा हातात, डोळे लाल, कानाजवळ तोंड नेलं. सुग्रीव घोरत होता. पुरी ताकद लावून उठला. काय मारते रे, काय मारते रे? चातुर्मासात दर्शन घ्यायला आला नाही लेका, केवढा अनर्थ झाला. तो धाकटा भाऊ लक्ष्मण मंजूर नाही ना मैत्री, तू तुझं गाव पेटवायला आला. आता काय करू? जेवढे वानर त्यांना सांग रामाकडे जा म्हणा. 18 पद्म वानराला आदेश मिळाला. वानर उड्या मारत प्रभूकडे. लक्ष्मणानं दोरी ओढली. हे काय, जे तुझं गाव पेटवायला त्यांना दोरी ओढली. बापरे, दोरी ओढण्यात एवढा हादरा, बाण लागण्यात कसं, तूच विचार कर कसं. येतो लक्ष्मणाचा आवाज आला, बहारा सुग्रीव. हनुमंता, हे प्रकरण तुम्हीच मिटवा. हो, तू प्रकरण वाढू वाढू ठेव. हनुमान जे आले, लक्ष्मणाचे डोळे लाल. आता राग कसा शांत होईल? हनुमानाने डोकं चालवलं, रामचंद्राचं गुणगान सुरू केलं. रामचंद्राचं गुण ऐकण्यात लक्ष्मणजी पागल. धनुष्य खांद्यात, बाण भात्यात, मागे लक्ष्मण, पुढे मारुतीराया, असं करीत करीत शयन कक्षातल्या पलंगाजवळ गुणगान थांबल्यावर लक्ष्मण शुद्धीवर आले. काले आहे ज्याचं गाव पेटवायला आलं त्या सुग्रीवाच्या शयन कक्षात बसा पलंगावर. पलंगावर नारी निद्रा भोजन का त्याग करने वाला मैं बैरागी पलंग पर बैठ सकता हूं? आता तिघही पहा कसे आहे दराडे साहेब. ज्याचा पलंग आहे तो संसारी, आग्रह करतो तो मारोतराव ब्रह्मचारी, ज्याला बसायचं आहे लक्ष्मणराव बैरागी. 2च मिनिट बसा का, हे पुन्हा झोपणार नाही. म्हणजे तुम्ही शेषाचा अवतार आहे. अहो कल्पना करा, साहेब ऑफिसमधून 5:30 वाजता आले. भोवताल 5-25 पोरं बंगल्याच्या काठ्या घेऊन, साहेब साहेब जाऊ नका बंगल्यात, तुमच्या झोपण्याच्या खोलीमध्ये 7 फूट लांबीचा साप गेला. ते तुमच्या खोलीत शिरला, पण आम्ही ते पलंग उचलला, गोदरेजचं कपाट उचललं, TV, fridge सगळे उचललं, साप कुठं दिसला नाही. पण बाहेर निघला नाही साहेब, बाहेर नाही निघला साप. पुरी अंबाजोगाई पाया पडली तर साहेब झोपते का त्या रात्री खोलीत? साप गेला म्हणजे. तसं तुम्ही शेषाचा अवतार आहे, 2च मिनिट याच्या पलंगावर बसा, हे झोपत नाही उद्यापासून.
अंबाजोगाई शहरात सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून अशा कार्यक्रमाचं आयोजन केल्याने भाविक भक्तांमध्ये आनंद निर्माण झाला आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यांसाठी नंदकुमार पिंपरेसह यशराज अवताडेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.